नमस्कार, मी मुग्धा गाडगीळ बोपर्डीकर. मी एक स्वरचित कविता तुमच्यासमोर सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे बाईपण. देवाचा अनमोल ठेवा आणि त्यात कोरलेले सुंदर क्षण. देवाचा अनमोल ठेवा आणि त्यात कोरलेले सुंदर क्षण, खरं खरं सांगा यालाच म्हणतात का हो बाईपण? देवाचा अनमोल ठेवा आणि त्यात कोरलेले सुंदर क्षण, खरं खरं सांगा यालाच म्हणतात का हो बाईपण? कुणी म्हणतं परक्याचं धन, कुणी म्हणतं पेटीतलं धन. कुणी म्हणतं परक्याचं धन, कुणी म्हणतं पेटीतलं धन. या सगळ्याच्या पल्याड लपलेलं असतं हळवं सुंदर नाजूक मन. भाग्यवंत तो, भाग्यवंत तो ज्याच्या अंगणी खेळून मोठी होते ही आठवण. भाग्यवंत तो ज्याच्या अंगणी खेळून मोठी होते ही आठवण. आणि पुण्यवंत तो ज्याच्या घराचं होतं बहरलेलं वृंदावन. सगळे सोयरे कुळाचार सारे जणू वाट पाहतात एक एक क्षण. सगळे सोयरे कुळाचार सारे जणू वाट पाहतात एक एक क्षण. कारण यथासांग पार पाडून घ्यायला त्यांनाही हवं असतं बाईपण. बाईपण, आईपण, एक एक संज्ञा म्हणजे सुंदर सण. बाईपण, आईपण, एक एक संज्ञा म्हणजे सुंदर सण. आजन्म जपून या साऱ्याला साजरं करूया बाईपण, साजरं करूया बाईपण. धन्यवाद.